शेतकरी मित्रांनो, आपल्या बोरवेलचे पाणी अगोदर फेब्रुवारीमधून कमी होऊन जात होतं, म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पाणी होऊन जात होतं. जसं उन्हाळा वाढत होता तसं पन्नास टक्क्यापर्यंत होत होतं पाच सहा वर्षापूर्वी. पण आपण गोमूत्र आणि पाणी एकत्र करून यात टाकलं दर अमावस्या पौर्णिमाला. ज्या वर्षी आपण सुरुवात केली, जानेवारीपासून आपण यात टाकण्यास सुरुवात करून टाकलेली होती, तर आपलं जे पंच्याहत्तर टक्का पाणी होत होतं आणि नंतर पन्नास होत होतं, ते पन्नास न होता पंच्याहत्तरचवर आपलं पाणी थांबलेलं होतं भर उन्हाळ्याभर. त्यानंतर आपण याला याच्यामध्ये असं दर अमावस्या आणि पौर्णिमाला टाकत होतो. ऑगस्टमध्ये पाणी पूर्णपणे वाढ झाली ऑटोमॅटिक नैसर्गिकरित्या. त्याच्यानंतर आजपर्यंत आपल्या याच्यात पाणी कमी झालेलं नाही आहे. अशा गोष्टीला कमीत कमी चार ते पाच वर्षे झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपण मागच्या वर्षी आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ टाकलेला होता. ते पाहिल्यानंतर आणि एक आपण टेलिग्राम ग्रुपमध्ये चर्चा करत असतो, त्या तिथून तीन शेतकऱ्यांनी हा प्रयोग केलेला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी प्रयोग केला असेल पण आपल्यापर्यंत काही अनुभव आलेले नाही आहेत. पण टेलिग्राम चर्चेमध्ये तीन शेतकऱ्यांचे आपल्याला अनुभव आलेले आहेत. आणि पाणी वाढलं आहे म्हणून आपण चार शेतकऱ्यांचा फायदा होईल त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. तर त्यांचे आलेले अनुभव हे आपण बघू शकताय.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी रवींद्र उसनाळे, निलंग्या तालुक्यात आपली अन्सरवाडा या गावी शेती आहे. आपण श्री सुनील पाटील यांच्या यूट्यूब चॅनलवर केमिकलमुक्त शेती या यूट्यूब चॅनलवर एक त्यांनी बोरवेलच्या पाणी टिकवण्यासंदर्भातला एक व्हिडिओ बघितला होता. तो आपण यावर्षीच्या वेळामोसेला तो प्रयोग सुरू केला आणि सलग आपण सहा वेळा दहा लिटर गोमूत्र आणि दहा लिटर पाणी हे एकत्र करून बोरवेलमध्ये दर अमावस्या आणि दर पौर्णिमा असं सलग सहा वेळा केलेला आहे आणि तो प्रयोग आपल्याला यशस्वी झालेला आहे. कारण दरवर्षी कृतिका नक्षत्रात आपली पाण्याची पातळी खूप कमी होते आणि आपल्याला पाण्याचा तुटवडा जाणवतो. आणि यावर्षी यंदाचा कडक भीषण उन्हाळा असूनसुद्धा कृतिका नक्षत्रात आज रोजी आपण एकोणीस मे रोजी हा व्हिडिओ शूट करतोय, तरीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं सलग पाणी एकसारखं पाणी मिळतंय आणि आपल्याला ह्या प्रयोगाचे गोमूत्र पाणी टाकलेल्या ह्या प्रयोगाचे शंभर टक्के परिणाम मिळालेले आहेत. तर धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जळगाव विटनेरहून अर्चना मिलिंद चौधरी. सुनील भाऊंच्या सांगण्याप्रमाणे मी बोरमध्ये आमच्या अमावस्येला आणि पौर्णिमेला असं माझं दोनदाच टाकलं गेलं. पाच लिटर गोमूत्र मी टाकलं. मा आमची बोर नऊशे सतरा फूट खोल आहे. पाणी तर बोरला जास्त आलेलंच नव्हतं बोर झाली तेव्हा, पण तरी मोटर टाकली, थोडं पाणी जेमतेम गुरांपुरती व्हायचं आणि बाकी मग एरवी अक सप ऑक्टोबर नोव्हेंबरनंतर पाणी आमचं एकदम कमी होऊन म्हणजे जानेवारी फेब्रुवारी अगदी जस्ट राहायचं. पण मी जसं हे टाकलं, आम ऑगस्ट महिन्यामधनं पाऊस अगदी जेमतेम पडला, पण तरीसुद्धा त्याच्यानंतर आज एकोणतीस मे रोजीसुद्धा पा धार अशी चालू आहे. हे तरी माझं दोनदाच टाकलं गेलं गोमूत्र. मला गोमूत्र अवेलेबल नाही झालं, पण मी आता या पावसाळ्यामध्ये जास्त अवेलेबल करून दर अमावस्या पौर्णिमेला टाकणार आहे की जेणेकरून माझं पाणी आणखीन वाढेल. धन्यवाद.